अरे पकड पकड.
दिवस काढीत बाहेर. हे काटो धर, घट धर.
बऱ्यापैकी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर. आणि आता आम्ही जातो आहोत सकाळीच, म्हणजे 6:30 6:45 झालेले आहेत आणि आम्ही जातो आहोत देवलीला, म्हणजे इकडे जवळच गाव आहे देवली म्हणून. नुकताच उठलो आहे मस्त फ्रेश होऊन. फोन आला नाताचा मला की कुर्ले पकडायला जाऊया, म्हणजे खेकडे पकडायला जाऊया म्हणून. तर सगळं सामान आम्ही घेतलेलं आहे आणि मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज येतो आहे. आणि आता आम्ही निघतो आहे. सो व्हिडिओ बघत राहा आणि पुढेपर्यंत बघत राहा. कोणच्या? हो, तो गेलेलो मी.
तर मित्रांनो, आता आपण आलो देवली या गावात आणि देवली या गावात आल्यानंतर पगोली बांधायला सुरू केलेली आहे आम्ही, जी गोल असतात ती खेकडे पकडण्यासाठी. आणि त्याला चारा पण बांधून झालेला आहे. तर ती आता आम्ही हळूहळू सोडणार आहोत पाण्यात. <clears throat> आवाज जरा बसलेला आहे कारण मला 2-3 दिवस बरं नव्हतं, तर तेवढा जरा घोगरा येईल थोडासा. आणि मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे, एक 7:30 7:45 झालेले आहेत आणि मजा येते एकदम. वातावरण एक नंबर, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आणि आता जसं होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. आता बांधून तर ऑलमोस्ट 1-2 झालेली आहेत. त्याला चारा पण लावलेला आहे. चारा कोंबड्यांचे आम्ही ते आतडे किंवा काय वेस्टेज असतं चिकन शॉपमधनं घेऊन आलेलो आहोत आणि ते त्याला बांधणार, म्हणजे त्याच्या वासाला किंवा ते खायला खेकडे जेव्हा येतात त्या जाळ्यामध्ये, म्हणजे जे गोल असतं ते पगोल आहेत, मग ते त्याच्यात अडकून बसतात. ते तुम्हाला दाखवीन पुढे पुढे, तुम्ही बघत राहा. तर ही पगोली आहेत आणि ह्याला बघा असा चारा बांधलेला आहे मधी, आणि ही अशी उचलून पाण्यात टाकणार आणि ती कुर्ली जेव्हा खायला येणार तेव्हा ती खेकडा किंवा कुर्ली काही म्हणा, चिंबोरी, ती खायला येणार तेव्हा या जाळ्यात अडकणार, मग ते आम्ही खेचून वर काढणार. हत्यार रेडी. बघा अशा प्रकारे ना बांधलं जातं मांस. ते पाय आणि डोकं आहे आणि हे बांधलेलं आहे मध्ये चाऱ्यासाठी, हे पगोल आहे. मग हे खायला आल्यानंतर याच्यात अडकणार आणि मग हे वर काढायचं. याला दोरी आहे बघ अशी मोठी, टाकायची पद्धत पण दाखवतो. तर मित्रांनो, आता आपली जी पगोली बांधून झाली ती बऱ्यापैकी आम्ही टाकली आहेत आणि थोडीशी राहिली त्यात आम्ही टाकतोय. तर एक थोड्या वेळानंतर, म्हणजे एक साधारण 20-25 मिनिटानंतर किंवा 15-20 मिनिटानंतर ती वर काढून बघणार आम्ही आणि त्याच्यात जर काय असेल, खेकडा असेल तर तो तुम्हाला दाखवीनच. पण नशिबाचा खेळ आहे सगळा, बघूया आता काय होतं आहे ते. आता 1-2 पगोली राहिली आहेत आणि ती आता टाकायची आहेत फक्त, ती आता आम्ही त्या स्पॉटला जाऊन टाकणार आहोत.
ती बघ पाण्यात गेली.
चांगले काय अशी पकडली असते ती.
कुठच्याही गोष्टीला काय महत्वाचं असतं तर बोनी महत्वाची असते. आणि बोनी ही आमची झालेली, एक खेकडा भेटलेला, पण आमचं नशीब फाटकं होतं आणि पगोलं पण खाल्लं फाटकं. आणि व्हिडिओत बघितलं तुम्ही, तो खेकडा त्या पैशातलं निसटला आणि परत पाण्यात गेला वरती येऊन. तर बोनी झालेली, खेकडे आहेत, भेटतील, बघूया पुढच्या याच्यात चालू राहू दे. तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आणि फायनली बोनी झाल्यानंतर पहिलाच थांबा नाता, हा चांगली साईज. लॉक होय ना? बघू लॉक कसं गेलं. आता सोडलं तरी येऊच नाही तो.
नाही, तो उघडाचा नाही, कैची उघडाची नाही अशी.
ओके ओके, मैं thank you. Medium size है, भाग रही है, भाग रही है.
ती हाता भाग
ही पण बऱ्यापैकी आहे. वा ते
दाखवायचं सगळं इथं.
ओके चलो. हुरी बाबा हुडी बाबा हू,
धर, हातात धर.
ये एक है.
चांगले का टिकू टिकू.
टेक, भागने का नहीं. अले वाह, चलो
कलर घेऊन.
टाके टाका. Yes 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 yes.
मी नाही मोडी.
थांब थांब चढ.
याची दादागिरी बोल.
<laughs> आली दादागिरी इकडे. ये देखो, दिस इज कॉ छोटीशी आहे पण चांगली आहे, मस्त आहे. टाकूया का आतमध्ये? नहीं, इसको क्या बोलते हैं? इसका डेका नहीं है तो.
काय नाही, ते मोडले ते हा मग.
हो भरलेली आहे. Yes yes yes. ए ओ
तिकडे जाऊ डाब खायचा ही डाब. उसका ही लेने का, उसको ही लॉक मारने का.
टेक्निक भारी आहे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी खेकडे भेटत आहेत. प्रत्येक पगोली 20-25 मिनिटांनी आम्ही उचलून बघतोय आणि परत त्याच ठिकाणी टाकतोय, ज्याच्यात खेकडा आहे तो बाहेर काढून पिशवीत भरून घेतोय. तर बऱ्यापैकी खेकडे भेटत आहेत आम्हाला. आणि अजून आम्ही थांबणार, अजून भरतीचं पाणी येतं, हळूहळू वाढतंय, तर बराच वेळ थांबणार आहोत. आणि किती काय भेटतं, कसं काय भेटणार आहे ते सगळं दाखवत राहीन तुम्हाला मी. तर आता पुढची जी पगोली आहे ती आम्ही उचलायला आलो त्या साईडची, तर आता ती एकदा उचलून बघतो. दाखव काढून. शाबाश. आणि 3 पगोल्यात आम्हाला काय भेटलं नव्हतं, पण इकडे बघा काय साईज भेटली आहे ती, अप्रतिम. वा, this is called size. Lock मारण्याची सिस्टीम भारी आहे बघा. त्याचंच एक डेंग्याचं एक कूस काढून त्यालाच
साईज.
साईज. थांब थांब, ओके साईज. चलो. अरे शाबाश.
जमिनीत राहू द्या.
तर मित्रांनो, तुम्ही जसं बघितलात की आम्ही सगळी पुन्हा एकदा सगळी पागोली उचलून बघितली आणि त्याच्यात आम्हाला 3-4 अशा कुर्ल्या भेटल्यात. आणि आता आमच्याकडे 10 एक खेकडे झालेले आहेत. आणि कुठच्या कुठच्या ह्याच्यात भेटतात, कुठच्या कुठच्या ह्याच्यात नाही भेटत, ते नशिबाचा खेळ आहे. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा. अजून आम्ही पुन्हा एकदा टाकून ठेवलेले आहेत आणि सगळ्या उचलायला जाणार आहोत थोड्या वेळाने. आणि तुम्ही जसं बघू शकता समोर ही वाळूची बोट आहे, बल्याव म्हणतात त्याला. आणि वाळू काढायला जाते. ही नदी आहे, कर्ली नदी. आणि समोर तुम्ही बघू शकता पाऊस कसला जोराचा येतोय तो. तिकडे पण वाळू काढायचं काम चालू आहे. झूम करतो. बल्याव.
ही नदी आहे कर्ली नदी, इकडनं जाऊन त्या पुलाला जॉईंट होते. तो पूल आहे तो देवली, जिकडनं चिपीला जायला येतं. मस्त निसर्ग.
म्हणजे आधी झाडा घेऊया. बडा खेकडा, बडा खेकडा.
बड़ा खेकड़ा, सबसे बड़ा खेकड़ा. चलो आने दो, ये तो कभी फेल नहीं गया अभी तक. थांब थांब, टाकू नको, थांब. मीडियम साइज मेरे को करना पड़ेगा. असं केल्यावर काय होतं, ह्या मारणार नाही.
बाईल माणूस एकटा.
लाव काठी, लाव त्याला. दोरी हाती धर, दोरी आणि काठी एकदम. उठव वर, चल चपकन. तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, आपट घे. याकडे फिरव, काठी फिरव, मी धरतोय.
तर माझं बॅलन्स होतो क्या टेक्निक तर TEJAS लुडबे का.
ये पुढे ये.
थांबा थांबा, मीच करतो ते. थांबा, मीच करतो.
थांब रे, थांब रे, थांब.
तू काठ जर काय धरते रे तुका कोंबड.
नाही, मी धरतले बरोबर. थांब. तुम्ही काहीचे
बरं, आवड पटकन, आवड पटकन आवड.
होय तर.
दाब, दाबून धर, दाबून धर.
सोड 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 सोड, तू आत्ता याचं बघते मी.
धरलं. सोडशी तरी ह्या लावतो रे.
अरे भेंडी ना, दिवस गेले म्हणजे दिवस.
दिवस जाऊन हे ढील करू नको, माझे दिवस काढील बाय. हे काटो धर, घट्ट धर. तू आई सांगू दे, माका माहिती होतं सत्य नसती. धर भेंडीची, धर तुला भेंडी आणि या भेंडी.
स्लिप झाली रे.
स्लिपच महत्वाची आहे धरणा. तर आता काय सांगाल तसा ना, या दाब एकटाही करा निघाल ढकल.
भेंडी केलेली आहे माझी. दाब दाबता दाब दाबून धर इथे सांगा. आता सुटायची नाही माझ्या हातून ती. त्या धरणा महत्वाचा.
मी धरलेलं बरोबर, तू स्लिप केलंस. आणि गरमागरम आमचा नाश्ता आलेला आहे स्पेशल.
कापून घेतो तू.
राकेश अशोक लेलँड घेऊन आलाय. आणि काय आता पाण्याची बॉटल आहे. वा,
ते होते.
मस्तपैकी आमचा नाश्ता करून झालेला आहे. नाश्ता करताना दाखवलं नाही कारण अशी भूक लागलेली ना की बाबा काय सांगू. सकाळी झालेलो, एक तर 6 वाजता उठलो, 7 वाजता 7 साडेसातला इकडे पोचलो. मस्तपैकी वडापाव आणि भजी खाऊन सगळे तृप्त झालेले आहेत आणि पुन्हा एकदा कामाला लागलेलो आहोत. ओ क्या निकाल आहे.
तेजू
होय धरू.
सात जातात एका डक्याची.
मागे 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 जा कुर्ली घेणे. थांब थांब थांब. आता आता थांब थांब सुरू. हा
नजर लागते रे नातले. वहिनी बाटलीचे करता, कुर्ल्याचे करता.
परत परत पप्पी दे. हा चल ओके.
अरे ह्या
हा दाब आधी.
असा सांग.
अच्छा आता हात घाल.
TEJAS लुडबे कुर्ली पकडत आहे.
शिकवतो आहे. पुढे हात धर, पुढे हात धर, त्या सोडतो कुठला धर पुढे हात. अजून ऐतेच दाबून धर. हा आता सोडायचं ना, अजिबात लूज करू नको.
आता त्या कुर्लीला लॉक करत आहेत.
लॉक करत आहे. जखमी किती होतील सांगा ना. अजिबात सोडायचं ना, दाबून धर चपून. लूज अजिबात धरू नको.
लॉक झालेला आहे कुर्लीला.
आता सोडणे मी.
आता तो म्हणत आहे मी सोडणार नाही. <laughs> कसं?
ओके आता सोडू शकतोय.
ओके. हा आता तो सोडू सोडू.
आता बॉ का दाखव.
This is my lock.
लावणारा कोण बघ.
Okay, बऱ्यापैकी भेटलेले आहेत तिकडे. आणि जवळपास पॅकिंग करतोय आम्ही आणि आम्ही निघतोय आता.
आम्ही आता चाललो आमच्या घरी.
घरी.
आता परत जेवायला चाललो.
आणि परत रात्री जायचं आहे की नाही?
रात्री जाणार जाणार.
रात्री जाणार ना? तर रात्री जायचं आहे, जायचं आहे दुसऱ्या स्पॉटला जायचं आहे रात्री.
दुसऱ्या स्पॉटला जायचं आहे.
अजून आताच ठरलंय आमचं. हा, रात्री जायचं आहे दुसऱ्या स्पॉटला. तर आम्ही आलेलो सकाळी आणि बऱ्यापैकी आम्हाला खेकडे भेटले आणि जेवायचा टाईम झालेला आहे मित्रांनो. तर आम्ही आता चाललो आहे घरी आणि इकडेच मी आता हा व्हिडिओ संपवतोय. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.